नाद करते काय? असं दाखवावं लागतंय, कॉपी करायची नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रमधील पोलीस आयुक्तालय. पोलीस आयुक्तालय महाराष्ट्रात एकूण असणारी बारा पोलीस आयुक्तालय आहेत. बृहन्मुंबई, नवी मुंबई, रेल्वे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवड आयुक्तालयची स्थापना दोन हजार अठरा. मीरा भाईंदर, वसई विरार. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असेच पोलीस भरती विषयी नवनवीन व्हिडिओ आणणार आहोत. भेटू पुन्हा असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.